लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीत शिवाजीनगर येथील फाशीचा डोंगर येथे दोन इसमांना मारहाण करून त्यांच्या अंगावरील सोन्याची चैन, अंगठी, मोबाईल, महागडे घड्याळ, रोख रक्कम बळजबरीनं काढून घेणाऱ्या इसमांना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. या दोघा संशयितांकडून चार लाख दहा हजाराचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. पंधरा जून रोजी मध्यरात्री पावणे तीन वाजच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीत फाशीचा डोंगर येथे दोघे मित्र चंद्रकांत कोठावदे आणि वैभव हे आपल्या कारनं रस्त्याच्या बाजूला लघुशंका करण्यासाठी उभे राहिलेले होते. मोटरसायकलवरून आलेल्या तिघा इसमांनी या दोघांना अडवले. त्यांना मारहाण करत त्यांच्याकडील रोख रक्कम, अंगठी, गळ्यातील सोन्याची चैन, मोबाईल, घड्याळ घेऊन पोबारा केलेला होता. चंद्रकांत कोठावदे यांच्या फिर्यादीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात जबरी लुटीचा गुन्हा दाखल केलेला होता. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार भूषण त्र्यंबक गोलाईत आणि कृष्णा संतोष दळवी यांना सिडको येथून अटक केलेली आहे. तर त्याचे इतर साथीदार पळून जाण्यात यशस्वी झालेले असून फरार साथीदारांचा पोलिसांकडून शोध घेतला जातोय.
दिनांक पंधरा सहा वीसशे चोवीस रोजी पहाटे पावणे तीन वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीचा डोंगर सुलावाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय सत्तावीस वर्ष, राहणार कुलकर्णी गार्डन कुल समोर शरणपूर रोड नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात इसमांनी त्यांच्या त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन, अंगठी, त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा तसंच पन्नास हजार रुपये असा ऐवज चोरून नेला होता. हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक एकशे एकोणपन्नास ऑब्लिक चोवीस अन्वये दाखल झालेला आहे. त्यामध्ये नंतर गुन्ह्यात तीनशे पंच्याण्णव नुसार नुसार कलमवाढ करण्यात आलेली आहे. गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पी एस I Motilal Patil आणि आमच्या दोन्ही डी डी बी टीम ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत. एकूण सहा आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल त्यामध्ये फिर्यादीची जबरीने चोरून नेलेली जी चेन आहे ती चेन, अंगठी, त्याचा म मोबाईल तसंच घड्याळ हा तसंच आरोपींच्या आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा चार लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
या गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय मॅडम?
गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत प वय एकवीस वर्ष, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक वय वीस वर्ष, हा पवननगर सिडको, यशवंत यश उर्फ सोनू वसंत रणधीर कामटवाडा नाशिक, चंदू गोपाळ आवळे डी जी पी नगर नाशिक, तसंच यामध्ये आणखीन दोन आरोपी आहेत. यापैकी दोन आरोपितांवर यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत.
तुषार ढेपले, nashik news, Satpur.